नमस्कार, आपला परिचय?
माझं नाव मनोज भानुदास सातारकर, राहणार रोड,
चौदा, तालुका,
दर्यापूर, जिल्हा अमरावती.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो तीन चौसष्ट पंच्याऐंशी अडुसष्ट.
अडुसष्ट. आपण अकरा नऊ दोन हजार पंचवीस ला ह्या येवद्यामध्ये तुमच्या क्षेत्रामध्ये आलो होतो. तर त्यावेळेस हे पराठीचा जो पोझिशन होती हे पूर्णपणे लालसर, थोडस हे दाखव रे बाबा, हे लालसरपणा पूर्णपणे पराठीमध्ये आलेला होता.
हा, लालसर झालं. हम्म.
म्हणजे हा पूर्ण पाण्याचा जो ओट आहे, पाणी जो आहे ह्याच्यामुळे पिंगट आणि थोडस लालसरपणा आली होती, बरोबर आहे.
लालसर पण होता.
तर याच्यामध्ये अं, लालसरपणा आल्यामुळे हे पूर्ण पाणी अं, ह्या शेतात वाहत जाते आणि थोडीशी जमीन थोडीशी पानचोपण म्हणता का, पानचोपण पानपसंतची.
त्या शेतातून वाहत. हम्म, हम्म. खड हा हा पान पानपसंती पानपसंत.
तर आपण इथं एक बॅलेन्सर नावाचं औषध घेतलं आणि एक सिल्मिनो नावाचं औषध घेतलं, तर त्याचे रिझल्ट आपल्याला कसे वाटते?
रिझल्ट एकदम चांगले वाटले. पराठीने ते आपल्याला जमीन शेत नरम झालं.
हा हा
जमीन त्या झाडाखालची जी माती आहे ती भुसभुशीत झाली आणि पत्त्यावरचा जो लालसरपणा होता तो कमी झाला.
हम्म हम्म म्हणजे जो सिल्मिनो आणि बॅलेन्सर, म्हणजे सगळ्यात मोठं कसं आहे का तुमच्या दर्यापूरमध्ये अं, शेतातलं पाणी घेतलं जाते, त्याच्यामध्ये माती असते, तर तो आपण पीएच आणि टीडीएस साठी एक बॅलेन्सर नावाचं औषध घेतलं सरदार ॲग्रिकेम कंपनीचं.
हा, शेतातलं पण माती असते. हा, बॅलन्सर वापरलं, बॅलन्सर वापरलं,
तर बॅलेन्सर वापरल्यामुळे तो पाण्याचा पीएच आणि टीडीएस कव्हरिंग झाला, प्लस तुमचा जो मातीचे कण होते ते एकजीव केले आपण, बरोबर आहे.
कमी झालं. हम्म एकजीव केलं.
नंतर सिल्मिनो जे औषध आहे हे अमोनिया ऍसिड प्लस सिलिका असल्यामुळे त्याच्यामध्ये जो झाडामध्ये गिरनेसपणा जो ट्रस्ट होता त्याच्यामध्ये तो कव्हरिंग आला. आता याच्यामध्ये जो चुगोर आहे हे टोटली नवती नवीन निघाली, नाही तर हे सगळी कमजोर झाली असती.
हम्म हो,
आता ह्या जो प्रकार आहे ह्या हे जे चुगोर आहे लवचिकपणा आणि शेंडे काढले, त्याच्यानंतर त्याची जे जेवढी फरदोळी होऊन राहील ब्रँचिंग ब्रँचिंग केलं आणि ब्रँचिंग केल्यामुळे जेवढे चुगोर निघून आले तेवढे पातळी येऊन राहिली.
लवचिकपणा आणि शेंडे शेंडे काढले, ब्रांचिंग ब्रांचिंग केलं. पाहता येईल.
ठोस पराठीचा स्पॉट दुसरा दोन तासा कधी पाहतो, तीन तासानंतर ब्रँचेस कमी आहे,
हो, पाहतो आपण तर त्यांना कमी आहेत ब्रांचिंग, कमी आहे आणि लालसर पण आहे थोडासा.
लालसरपणा आहेच. आणि हे औषध तुम्ही कोण्या दुकानामधून यूज केलं?
आम्ही महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र एवढा
महालक्ष्मी कृषी केंद्र येवदा, बरोबर आहे. तुम्ही समाधानकारक आहे?
समाधानकारक आहे.
तुम्हाला शेतकऱ्याला काय सांगूशी वाटते?
त्यांनी हे औषध वापरावं आणि आपलं प्रगती करून घ्यायची, उत्पन्न वाढवायचं.
कर बिलकुल बिलकुल. धन्यवाद, धन्यवाद सरजी.
हो, नमस्कार.
नमस्कार.